नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. रघुकुल विद्यालय नाडे नवारस्ता येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा.
आज 4 सप्टेंबर असेल तरी पण आज आपण शिक्षक दिन इथे साजरा करीत आहोत. सर्वांना इथे व्यासपीठावर आमंत्रित केलेल्या आपल्या मान्यवरांना, सर्व शिक्षकांना, आज शिक्षक म्हणून ज्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी आपले दहावीचे आहेत त्यांना सगळ्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे SU Kataria साहेब यांची ओळख मॅडमने जेव्हा करून दिली तेव्हा तुम्हाला त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या कर्तृत्वाचा एक पुसटसा एक कल्पना, संकल्पना तुमच्या मनात तयार झाली असेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जेव्हा मी लहान होते, म्हणजे तुमच्या वेळेची होते, तेव्हा आम्ही जेव्हा सातारामध्ये राहत होते तेव्हा आम्ही आमच्या शेजारी राहायला होते सर, आणि तेव्हा त्यांची मुलं खूप छोटी छोटी होती, ते आमच्याबरोबर खेळायची आणि तेव्हापासूनचा तो आतापर्यंतचा आमचा इतक्या वर्षांचा हा सहवास आहे.
For life. Dear teacher, you work hard to make us successful. On this occasion, I want to thank to my all teacher for their hard work, patience and dedication.
आणि इथे जमले आहोत. हा दिवस आपण शिक्षक म्हणून समाजाला मार्ग दाखवणाऱ्या, ज्ञान आणि संस्कृतीचा ज्योत ठेवणाऱ्या व्यक्तीचा आदर करण्यासाठी साजरा करतो.
A heartfelt thank you to all dear teachers. Thank you.
तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, अंधारलेल्या वाट्यावरती प्रकाशाची दिली आशा.
रूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. Thank you.
शिक्षक ज्ञान देते. आजचा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण, नाडे नवारस्ता.